राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Devendra fadanvis हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. ज्यावेळेला पाशवी बहुमत मिळालं या महायुतीच्या सरकारला आणि याच्यानंतर ज्या पद्धतीनं मंत्री वाटपावरनं खूप खूप मोठा गदारोळ झाला होता की गृहमंत्रालय कोणाकडे असायचं, कारण एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होणार नाहीत हे जवळपास निश्चित झालं होतं. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी गृहमंत्रीपद आपल्याकडे मिळावं किंवा गृहखातं आपल्याकडे राहावं यासाठी नाराजी नाट्य केलं होतं, परंतु ते काही त्यांचं नाट्य स सक्सेसफुल झालं नाही आहे. ओढून ताणून रडून खेचून का होईना devendra fadanvis गृहखातं आपल्याकडे घेण्यासाठी यशस्वी ठरले. परंतु गृहखातं गृहखातं आपल्याकडे घेतल्यानंतर devendra fadanvis त्या गृहखात्याला न्याय देऊ शकतात का, किंवा न्याय देण्यामध्ये समर्थ आहेत की असमर्थ आहेत? आणि खास करून devendra fadanvisचा हा जो काही काळ आहे मुख्यमंत्रीपदाचा, दोन हजार पंचवीस हा मुख्यमंत्रीपदाचा जो काही काळ आहे अतिशय भयानक राहिलेला आहे हा. कारण जेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली या राज्यामध्ये अनैसर्गिक मृत्यू दररोज कोणत्या ना कोणत्या कारणाने होतच आलेले आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. मी ते नावं घ्यायला म्हणजे तुम्हाला घटनांचा उल्लेख सांगायला गेलं तरी सुद्धा ते व्हिडिओ खूप मोठा होईल. असो, तो आपल्याला त्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. मृत्यू हा अटळ आहे आणि तो प्रत्येकाला येतो, परंतु नैसर्गिक मृत्यू वेगळा, असै अनैसर्गिक वेगळा. म्हणजे कुर्ल्यामध्ये बस अपघात झाला, त्या फाउंट आपल्या एलिफंटांच्या इकडे एक बोट पलटी झाली, त्याच्यामध्ये लोकं मेली, खूप लोकं अशी खूप खूप म्हणजे खूप ठिकाणी. त्यातच आमच्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या होणं, हत्या झाल्यानंतर पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसानंतर देखील जर एक आरोपी हा पोलिसांना मिळत नसेल तर हे गृहमंत्रालयाला चॅलेंज आहे त्या आरोपीचा, तुम्ही माझी काहीच वाकडी करू शकत नाही, मी मोकाट फिरतोय. आणि चॅलेंज फक्त पंचेचाळीस दिवसामध्येच आहे का? अजिबात नाही. दोन वर्षापासून गृहमंत्र्याला आणि गृह खात्याला आणि पोलीस खात्याला हे चॅलेंज आहे. त्याच्यामुळं गृह खातं सांभाळण्यामध्ये devendra fadanvis किती यशस्वी ठरलेत आणि किती अपयशी ठरले ते कमेंट करून तुम्ही शेवटला सांगा व्हिडिओच्या. मी असं तुम्हाला का बोलतोय, मी तुम्हाला हा सगळा घटनाक्रम सांगतो. devendra fadanvis साहेब, तुम्हाला एक सांगणे, या संतोष देशमुखांच्या कुटुंबाने नक्की अन्याय तरी काय केला आहे आणि त्यांनी असं नक्की काय पाप केलं आहे की त्यांना या सगळ्या गोष्टी रोज भोगाव्या लागतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज पंचवीस नोव्हेंबर, उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे आणि पंचवीस नोव्हेंबरला आझाद मैदान म्हणजे मेट्रो ते आझाद मैदान हा काय पट्टा आहे, हा सगळा उच्चभ्रू लोकांचा पट्टा आहे. म्हणजे या ठिकाणी सगळे सरकारी ऑफिसेस आहेत, मंत्रालय अगदी बाजूला आहे, सगळ्या मंत्र्यांचे दालनं म्हणजे घरं वगैरे सगळे आजूबाजूला आहेत. इतकी मोठी ही सगळी वस्ती असताना या वस्तीमध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती भीक मागावं लागत असेल पंचेचाळीस दिवसानंतर. सगळ्यात मोठं अपयश तर तुमचं इकडेच आहे.
की एक कुटुंब त्याने आपल्या घरातला मुलगा गमावला आहे, त्याने आपल्या घरातला एक सर्वस्व गमावले, एकाने भाऊ गमावला आहे, एका मुलीने आणि मुलांनी त्याचा बाप गमावला आहे, एका पत्नीने त्यांचा पती आणि आईने मुलगा. हे इतकं मोठं दुःख त्यांचं कधी न भरणार आहे, तरी देखील त्यांना हे सगळं दुःख बाजूला ठेवून इवन पचवून त्यांना जर न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती उतरून दारोदारी जर भटकावं लागत असेल आणि न्याय मागण्यासाठी जर आंदोलनं करावं लागत असतील, ह्याच्यासारखं निर्लज्ज म्हणा किंवा ह्याच्यासारखं दुर्दैव या राज्याचं, ज्या राज्याला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणतो, त्या राज्यामध्ये अशा एखाद्या कुटु कुटुंबाला जर असं भटकत राहावं लागत असेल न्याय मागण्यासाठी, तर ह्याच्यासारखं दुर्दैव या महाराष्ट्र राज्याचं नाही आहे. एका बाजूला तो एका बाजूला तुम्हाला संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना पकडणं शक्य होत नाही आहे. खरं तर तुम्ही गृहमंत्री असल्यानंतर तुम्ही राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला तुम्ही हे आश्वस्त केलं पाहिजे की या राज्यामध्ये जगणारा प्रत्येक व्यक्ती याला सुरक्षा देणं ही माझी जबाबदारी आहे, हे तुम्ही बोलायला पाहिजे. परंतु तुम्ही सुरक्षा देण्याचं सोडा, दिवसा ढवळ्या इकडं मर्डर व्हायला लागलेत, खून व्हायला लागलेत आणि इतकं सगळं घडून देखील जर तुम्ही आरोपींना अजून पकडू शकत नसाल तर तुम्ही कशा पद्धतीचं तुम्ही गृहमंत्रालय हाताळत आहे आणि त्या गृहमंत्री पदावरती तुम्ही बसणं कितपत तुम्हाला योग्य आहे आणि तुमच्या नैतिकतेला किती पटण्यासारखे तुम्ही सांगा. इकडे तर अजून तुम्ही त्याच्या आरोपीला पकडलं नाही, संतोष अण्णा देशमुखांच्या एक आरोपी अजून मोकाट आहे, शेहेचाळीस दिवस झाले. दुसरीकडे या केसमध्ये जे काही आरोपी होते, आठ नऊ आरोपी ज्यांना मोक्के लागलेत, हे सगळे आरोपी पोलीस कस्टडी संपवून मस्तपैकी न्यायालयीन कोठडीमध्ये आराम करतायत. एक त्यातला एक जो मास्टर माइंड म्हणून सगळ्या सगळीकडे फेमस होतोय आणि बरेचशी कांड त्या व्यक्तीच्या समोर येतात, तो म्हणजे वाल्मिक कराड. या वाल्मिक कराडचं तर वेगळंच एक नवीन सध्या सुरू आहे त्या ठिकाणी. जशी न्यायालयीन कोठडी मिळाली रे मिळाली, वाल्मिक कराडच्या पोटात दुखायला लागलं आणि अस्वस्थ वाटायला लागलं. एवढ्याच कारणामुळे वाल्मिक कराडला I C यूमध्ये दाखल करण्यात आला. आता I C यूमध्ये काय असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही कधी गेला असाल, असं जाऊ नये कोणी पण गेला असाल तर तुम्ही बघितलं असेल, सगळ्या मशीनीच चालू असतात, सगळ्या मशीन नाकात, तोंडात, हातात, अजून कुठे कुठे घातलेल्या असतात, है ना. I C U म्हणजे देवाचं आणि मनुष्याचं हे यातलं मधलं मार्ग आहे, तिथून तो जाऊ पण शकतो आणि तो येऊ पण शकतो रिटर्न, है ना. फिफ्टी फिफ्टीमध्ये असतो तो. अशा कंडिशनमध्ये लोकं I C यूमध्ये जातात. पोटात दुखते म्हणून I C यूमध्ये जाणारा पहिला व्यक्ती असेल जो वाल्मिक कराड आहे. आता त्याची सोनोग्राफी केली, त्याचे रिपोर्ट्स आले असतील. आता त्या ठिकाणी जे फोटोज वगैरे व्हायरल झालेत I C यूमधले, या ठिकाणी असं जर आपल्याला बघायला लागलं तर अशा प्रकारच्या कुठल्याही मशनीज त्या व्यक्तीच्या अंगावरती लावलेल्या असं दिसत नाही, कारण त्या ठिकाणी वाल्मिक कराड हा बसलेला दिसतोय आणि त्याच्या वरच्या बाजूला चहाचे कप ठेवलेले दिसतात फोटोमध्ये.
खरं तर I C U जे आहे, jitendra awhadांनी आज प्रचंड मोठा गंभीर आरोप केलेला आहे बीड प्रशासनावरती की बीड जिल्हा जो शासकीय रुग्णालय या ठिकाणचा जे काय I C you ward आहे, एकट्या वाल्मिक कराडसाठी हा I C you ward खाली केलेला आहे. म्हणजे किती व्ही व्ही आय पी तुम्हाला ट्रीटमेंट पाहिजे तुम्ही सांगा. तुम पैसा फेको, हम तुमको ट्रीटमेंट फेकेंगे. तुम्ही जसे पैसे देणार तसे आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देणार. एकट्या व्यक्तीला I C यूमध्ये ठेवण्यासाठी अख्खं I C U खाली केलं आहे, जसं jitendra awhad म्हणाले तसं त्या हिशोबाने. म्हणजे तुम्ही विचार करा की व्ही आय पी ट्रीटमेंट देण्याची देखील लेवल किती वरच्या लेवलला गेलेली आहे. तुमच्या आमच्याही पोटात दुखतं कधी कधी, म्हणा आपण काय उठून सुटून I C यूमध्ये जातो का? अजिबात नाही दुखत. एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड सरेंडर झाला. तो जोपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये होता तोपर्यंत त्याच्या पोटात का दुखलं नाही, त्याच्या छातीत का दुखलं नाही? छातीमध्ये दुखणारा एक मंत्री होता ज्यांच्या छातीत दुखायचं आणि त्यांनी अर्धा वेळ त्यांच्या शिक्षेतला हा छातीत दुखते म्हणून I C यूमध्ये काढलेला मुंबईमध्ये. त्यांचं नाव कोण आहे ते कमेंट करून तुम्ही सांगा. परंतु हे एक नवीन आजार निघाला आहे म्हणा की जसं न्यायालयीन कोठडी मिळाली रे मिळाली, लगेच पोटात दुखणार आणि I C यूमध्ये पळणार. I C यूमध्ये बघा, जेलमध्ये राहण्यापेक्षा तर I C यूमध्ये चांगलं राहायला मिळतं, ए सी मिळते, दुसरी गोष्ट सगळे व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते, खायला प्यायला एकदम चांगलं मिळतं, जे जेलमध्ये ते मिळत नाही. मग इतक्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर जर आरोपी अशा प्रकारची ट्रीटमेंट घेत असतील आणि आरोपींना तुम्ही जर अशा प्रकारची ट्रीटमेंट देत असाल तर ज्या पीडित कुटुंबाला हे सगळं भोगायला लागलेलं आहे त्या कुटुंबाचा तुम्ही थोडा तरी विचार केला का? मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर तुम्ही त्या गृहमंत्रीपदावरती बसण्याचे लायक आहात का आणि त्या बसण्यासाठी तुम्ही योग्य आहात का हे तुम्ही कमेंट करून सांगितलं पाहिजे. कारण एक गोष्ट घडलेली नाही आहे जे तुम्ही म गृहमंत्री झाल्यानंतर, मुख्यमंत्री झाल्यानंतर. संतोष देशमुख, somnath suryavanshi शेजारी परभणीमध्ये, त्या सोमनाथ सूर्यवंशीची काय चूक होती? त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं ज्या त्यांच्या हातामध्ये असलेल्या संविधानाची जी प्रतिकृती होती त्याची विटंबना करण्यात आली होती, भले ती एका माथेपुरीने केली. त्याच्यानंतर जन आक्रोश हा उफाळला, आंदोलनं झाली, तोडफोड झाली, जाळपोळ झाली. यामध्येही सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला नाही आहे. सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी उचललं कॉम्बिंग ऑपरेशनच्या वेळेला आणि त्याच्यानंतर टॉर्चर करून, ब्रुटली टॉर्चर करून सोमनाथ सूर्यवंशीचा मर्डर केला आहे पोलिसांनी. असं पोस्टमार्टममध्ये लिहून आलेलं आहे की या व्यक्तीला मल्टिपल इंजुरीज झालेल्या आहेत, ब्रुटली मारण्यात आलेले आहे त्या व्यक्तीला, सोमनाथ सूर्यवंशीला. हे तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप आहेत, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती. त्यांचा अजून तुम्ही कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती चौकशी लावलेली नाही आहे. बीड प्रकरणामध्ये म्हणजे संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत ह्या आरोपींचा रोज नवनवीन द धक्कादायक असे गुन्हे समोर येत आहेत. संपत्ती तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती आहेत की तुम्ही तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःची पण एवढी संपत्ती नसेल. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही एकदा बोलला होतात की माझं मुंबईमध्ये साधं घर देखील नाही आहे मी मुख्यमंत्री असून. मग तुमचं मुंबईमध्ये घर नाही मुख्यमंत्री असून, परंतु walmik karad कुठल्याही संविधानिक पदावरती नाही आहे ना कुठलाही व्यावसायिक आहे, उद्योजक आहे, तरी देखील जर पंधराशे कोटी रुपये कमवले असतील तर जरा जरी तुमचं रक्त सळसळत असेल तर ईडी बीडी लावा ना त्याच्या मागे जरा. ईडी इकडे वीस वीस तीस तीस लाखाच्या केसेसमध्ये ईडी टनाटन उड्या मारते, जर तसं ह्या बीडला जरा पाठवा ना, जरा ऊन बीडचं खाऊ द्या ना. का बीडमध्ये काही त्यांना जेवण नाही भेटणार का? आमची बीडकर खूप मोठ्या मनाचे आहेत, चांगली चटणी भाकरी देतील ईडीला जर कोणी जेवण नाही दिलं तर. जरा त्यांना मेहनत करायला सांगा बीडमध्ये जाऊन त्या वाल्मिक कराडचं संपत्ती कुठून आली, पंधराशे दोन हजार कोटी रुपये कुठून आले एवढे, बाहेरच्या विदेशामध्ये कोणकोणते व्यवसाय आहेत, हे पैसे नक्की कोणाचे आहेत, हे पैसे दर महिन्याला जवळजवळ पस्तीस ते तीस अकाउंटला हे पैसे दर महिन्याला ट्रान्सफर होतात. मग हे शेअर्स कोणाचे आहेत हे तीस पस्तीस टक्के एवढ्या कंपन्यांमध्ये? Valmik Karad and sons company, ह्या कंपनीमध्ये शेअर्स कोणाचे आहेत? का इथूनच पैसा ट्रान्सफर होतो तीस पस्तीस अकाउंटला? जरा ईडीला ह्या सगळ्या गोष्टीकडे मेहनत करायला लावा ना. तुम्ही स्वतः तर या ठिकाणी नाही आहात, तुम्ही ज्या व्यक्तींच्या भरोश्यावरती हे राज्य सोडून तुम्ही गेलात, खरं तर हे उद्योगमंत्र्यांचं काम आहे. आणि दावोसमध्ये जाऊन तुम्ही व्यव उद्योग आणलेत महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी तुमचं अभिनंदन. परंतु उद्योग आणून महाराष्ट्रामध्ये जर मराठी लोकच या ठिकाणी जिवंत राहणार नसतील, तुम्ही जर बंदुक्याच दिल्या असतील काय तुमच्या गुंडांच्या लोकांना की यांना ठोका त्यांना ठोका, तर त्या कंपन्यांमध्ये कामं करायला काय तुम्ही यू पी बिहारवरनं लोकं आणणार आहात का की गुजरातवरनं लोकं आणणार आहात? सर्वात अगोदर या राज्यामध्ये राहणाऱ्या माणसाला सुरक्षित आणि सु सुरक्षित जगू द्या, मोकळा श्वास तरी घेऊ द्या. ज्या कुटुंबाच्या घरातला व्यक्ती गेला आहे त्या कुटुंबाला पंचेचाळीस शेहेचाळीस दिवस झालं भटकत रोज रोज नवीन नवीन शहरामध्ये आपल्याला न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, भीक मागावं लागते तुमच्यासमोर न्यायाची. तरी देखील तुम्ही या केसमधल्या आरोपींना व्ही आय पी ट्रीटमेंट देता, पोलीस कस्टडी संपवता, परत पोलीस बोलतात की आमचा तपास पूर्ण झालेला आहे. झाला तपास पूर्ण? अहो मग याच वाल्मिक कराडच्या मुलाचे मित्र, या मित्रांनी महादेव मुंडे यांचा जो मर्डर केलेला आहे त्याचा तपास कोण करणार? त्याच्या तपासासाठी आपण गुजरातवरनं थोडी ना पोलीस मागवणार आहे, याच आपल्या जिल्ह्याचे पोलीस तपास करतील ना. आणि काही घटना आत्ताची नाही, दीड वर्ष झाले त्या गोष्टीला, सोळा महिने झाले. मग सगळ्या गोष्टींचा जर आपण पाठक्रम बघितला तर ह्याच्या सगळ्या गोष्टीकडे, ह्या आत्ताच्या ताज्या काय गोष्टी आहेत ह्या सगळ्या, आणि ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही इतक्या कॅज्युअली घेतलेले, आजपर्यंत मुख्यमंत्री महोदयांना संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी इच्छा होऊ नये यासाठी निर्लज्जाची दुसरी गोष्ट कुठली असू शकत नाही. मुख्यमंत्र्यांना हा विषय इतका, तुम्ही भेटलात मंत्रालयात जाऊन, मंत्रालयामध्ये त्यांना बोलवलं, ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्यांना तुम्ही मंत्रालयात बोलवून त्यांच्याशी चर्चा केली, पण त्यांच्या गावी जाऊन त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती काय आहे हे बघण्याचं तुम्ही अजूनपर्यंत धाडस केलेलं नाही आहे.
धनंजय मुंडे जे पालकमंत्री होऊ शकतात आता काही काळानंतर, हे जर प्रकरण थोडंसं बाहेर पडलं ना, शांत झालं ना, धनंजय मुंडे पुन्हा पुन्हा पालकमंत्री होऊ शकतात. धनंजय मुंडे साहेबांनी ज्या वेळेला हे प्रकरण रज म्हणजे ही सगळी घटना घडली, मला वाटतं अकरा तारखेला वाल्मिक कराडचं नाव आलं होतं या गोष्टीमध्ये, है ना, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडला त्याचं नाव ॲड झालं. परंतु नऊ तारखेला घटना घडली, नऊ, दहा, अकरा आणि बारा, बारा तारखे सोळा सतरा तारखेपर्यंत तर वाल्मिक कराडला पोलीस बॉडीगार्ड होता, ठीक आहे, असू दो. परंतु दोन दिवसामध्ये जे नऊ, दहा आणि अकरा हे तीन दिवस आहेत, ह्या तीन दिवसामध्ये वाल्मिक कराडचं कुठल्याही पद्धतीचं नाव नव्हतं या सगळ्या केसमध्ये. मग या केसमध्ये वाल्मिक कराडचं नाव नसताना धनंजय मुंडे बीडचे व्यक्ती आहेत, मंत्री आहेत, अहो बीड त्यांचा जन्मभूमी आहे, या नात्याने तरी त्यांच्या जिल्ह्यातल्या एका व्यक्तीची अत्यंत निर्दयी, क्रूरपणे, ब्रुटली त्यांची हत्या करण्यात आलेली आहे, मर्डर करण्यात आलेलं आहे. या नात्याने तरी तुम्ही त्यांच्या कुटुंबाला भेटायला जाऊ शकता ना, या नात्याने तर तुम्ही क कमीत कमी त्या कुटुंबाला भेटायला तर जा जायला पाहिजे होतं. परंतु कसं जाणार आणि कोणत्या तोंडाने जाणार, कारण भूतकाळ आणि भविष्य हे त्यांना कदाचित माहीत असेल या सगळ्या गोष्टींचं, म्हणून ते गेले नाही आहेत. कारण वाल्मिक कराडचं कुठल्याही नावाचा उल्लेख नव्हता सुरुवातीच्या दोन दिवसामध्ये. माणुसकीच्या नात्याने धनंजय मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाची विचारपूस करायला पाहिजे होती. इवन ठीक आहे, तुम्ही बोलताना या केसमधल्या आरोपींना फाशी मिळायला पाहिजे, तुम्ही त्या कुट जिल्ह्याचे पालक मुख मंत्री आहात, पालकमंत्री तर सोडा, तुम्ही माजी पालकमंत्री आहात, परंतु आता सध्या तुम्ही त्या जिल्ह्याचे मंत्री आहात, या नात्याने तुम्ही त्या कुटुंबाला न्याय मागण्यासाठी आत्तापर्यंत कोणकोणती कामं केलेत एवढंच सांगावे जनतेसमोर येऊन की या कुटुंबाला न्याय मागण्यासाठी मी ह्या ह्या गोष्टींचा प्रयत्न केला, सांगा तुम्ही. चला तुम्ही बोल मग तुम्ही बोलताना की मीडियासमोर येऊन की आरोपींना फाशी झाली पाहिजे, हे फक्त बोलणं इतकं महत्त्वाचं आहे का ती फाशी होण्यासाठी तुम्ही गृहमंत्र्यांना किती वेळा भेटतात आणि गृहमंत्र्यांना किती वेळा विनंती केली हेही जनतेसमोर येऊन सांगावं. असं काय होताना दिसत नाही आहे ना, मग तुमच्यावरती शंभर टक्के लोकं डव बोट उचलणार ना. तुम्हाला सगळ्यांना माझा प्रश्न आहे मित्रांनो, devendra fadanvis ॲज अ गृहमंत्री म्हणून या पदाला शोभतात का? आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण घडामोडी बघितल्या तर ह्या सगळ्या गोष्टींना न्याय देण्यासाठी devendra fadanvis कुठेतरी कमी पडलेत का? आणि devendra fadanvis गृहमंत्री पदावरती बसणं योग्य आहेत का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.